नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, माझ्या K Q the trek vlog या चॅनलवर पुन्हा आपले एकदा स्वागत आहे. आता सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि मी जरंडेश्वरला निघालेलो आहे. आज शनि अमावस्या आणि या शनि अमावस्येच्या दिवशी आज खूप भाविक म्हणजे दहा ते वीस हजार लोक या जरंडेश्वरच्या डोंगरावर येतील आणि इथं येऊन बऱ्यापैकी ते प्लास्टिक वगैरे कचरा टाकत असतात. तर मी आज आपण आणलेली बाटली आपण परत न्यावी अशी एक बॅनर घेऊन वर निघालेलो आहे आणि सर्व लोकांना हा स्वच्छतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला जाऊया हनुमानाचा, मारुतीच्या आणि श्रीरामाच्या दर्शनाला. जय श्रीराम. वर आपल्याला श्री जरंडेश्वरचा डोंगर दिसत आहे. अतिशय अवघड असणारा डोंगर, खूप लोकांना त्रास होतो पाण्याचे साठी लोक अक्षरशः हैराण होतात. वर आपल्याला पावसाचं वातावरण दिसत आहे इकडं आणि पुढच्या डोंगरावर आपल्याला ऊन दिसत आहे. तर ह्या श्रावण महिन्यातला आजचा शेवटचा शनिवार आणि ह्या ऊन सावलीचा खेळ आपण पाहू शकतो. इथं भाविकांनी प्रसाद वाटप ठेवलेला आहे आणि इथंही एक प्रसाद वाटपाचं चालू आहे. त्याचबरोबर इथं सुद्धा प्रसाद वाटप चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेसाठी त्यांनी इथं चिमण्या ठेवलेल्या आहेत. प्रसाद खाऊन लोक इथंच आपलं का जे काय कचरा आहे तो टाकत असतात. मगाशी ऊन पडलेलं होतं आणि आता पाऊस यायला लागलेला आहे. डोंगरावर भरलेली सुंदर अशी फुलं.
आपण आता मारुतीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत आणि इथं दर्शनासाठी लागलेली रांग आपण पाहणार आहोत. आज शनि अमावस्या असल्याने आज दर्शनाला बरीच भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि बरी मोठी रांग ही लागलेली आहे. सकाळी दोन वाजल्यापासून माणसं इथं दर्शनाला येत आहेत आणि भाविक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर आज इथं कचरा पण गोळा होणार आहे. जय श्रीराम.
असं आहे का?
आपण आता स्वयंपाकगृहाच्या इथं आहोत आणि येथे येणाऱ्या भाविकांसाठी खिचडी बनवण्यात येत आहे आणि हे पैलवान ग्रुप या सातारा रोड पाडळी येथील लोकांचं आजचं हे नियोजन आहे आणि आपण पाहू शकता हजारो लोकांसाठी पुरेल एवढी साबुदाणा खिचडी या ठिकाणी तयार होत आहे आणि त्याचं वाटप मंदिराच्या समोर होत आहे. हे कमलाकर फाळके हे जरंडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, ते आज माझ्याबरोबर स्वच्छता करू लागत आहेत. आणि आतमध्ये आपण पाहू शकता इथं प्रसादाचं काम चालू आहे. मोठमोठी पातेली भरून या ठिकाणी प्रसाद तयार केला जात आहे. पण त्यांच्याचकडून अजाणतेपणाने इथं असा काही प्लास्टिक कचरा टाकला गेला होता. त्यांना मी सांगितलं समजवून आणि मी स्वतः आणि आमचे हे कमलाकर दादा हे आज माझ्याबरोबर स्वच्छता करू लागत आहेत. आणि या लोकांनी, आतल्या सर्व लोकांनी हे पण मान्य केलं की आम्ही आता अशा पद्धतीने इथं कचरा टाकणार नाही आणि परिसर स्वच्छ ठेवू, अशा पद्धतीचे त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
इथल्या परिसराची थोडीशी स्वच्छता केली आणि इथं पडलेला जो काही प्लास्टिक कचरा होता तो काढला आणि या एका पोत्यात आणि या एका पोत्यात दोन पोत्यात भरला. यामध्ये कमलाकर फाळके यांनी माझी खूप मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. जय श्रीराम. हां, ही आता दोन जणं ही जी नेता आहेत हे आपल्या लक्षात येईल की हे काय आहे, तर ही नारळ आहेत की जी लोकांनी प-, पलीकडं हनुमानाला, तर ही नारळ अशा पद्धतीने आता असं ही खाली टाकण्यात येत आहेत आणि ते अक्षरशः तुटलं. आणि आपण पाहू शकतो अशा पद्धतीने आपण पाहू शकतो अशा पद्धतीने इथं निर्माल्य हे टाकलं जात आहे आणि भाविकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात नारळ इथं फोडू नयेत हीच मी विनंती करतो. बोला की तुम्हाला काय म्हणावं असं वाटतंय?
भाविकांनी नारळ घेतले नाही तरी चालेल.
आणि ज्याने कचरा आणलाय ना त्याने ते- त्याचा आपल्या घरी न्यावा कचरा.
धन्यवाद. धन्यवाद. हे श्री हनुमानाचं या ठिकाणी पाठीमागं असणारे मंदिर आहे पूर्वमुखी आणि अशा पद्धतीने इथं लोक नारळ फोडतात आणि हे जे स्वयंसेवक आहेत ही स्वयंसेवक या ठिकाणी सेवा करून अशा पद्धतीने हे नारळ वगैरे भरतात. आणि मगाशी आपण यांच्या तोंडून ऐकलं की लोकांनी अशा पद्धतीचे नारळ वगैरे आणू नयेत, परंतु भाविकांना आपण काय सांगणार? आणि अशा पद्धतीने ही दिवसभर ह्या लोकांना इथं हीच सेवा या ठिकाणी करत करावी लागत असते. मी आणलेला बॅनर आता हे विद्यार्थी बघा घेऊन फिरत आहेत आणि दिवसभर आज हे आपण आणलेली बाटली खाली न्या असा संदेश देणार आहेत आणि ते प्लास्टिक गोळा करत आहेत. तर ह्या सर्वांना खूप खूप धन्यवाद, आभार. आणि मी आता निघालेलो आहे खाली. असंख्य भाविक आज शनिवारच्या दिवशी इथं आलेले आहेत. खूप गर्दी उमटलेली आहे. हा रस्ता खाली कोरेगावातून वर येणार आहे, सातारा रोड पाडळीतून वर येणारा हा रस्ता आहे. आता मी मारुतीचं या ठिकाणी शेवटचा आजच्या दिवसाचा नमस्कार करतो आणि मी भरलेलं हे पोतं उचलून आता खाली निघालेलो आहे, जेणेकरून लोकांना लक्षात येईल की आपण आणलेली जी काय बाटली आहे ती आपण खाली नेऊया. सगळं दुःख पसरलेलं आहे. हे बघा, हे जे बाबा आहेत यांचं वय साधारण नव्वदच्या पुढंच असणार आहेत आणि ते अजूनही वर जरंडेश्वरला गेले होते आणि खाली आलेले आहेत.
तर अशा प्रकारे आज गोळा केलेला कचरा हा आज पुन्हा खाली आणलेला आहे आणि या कामासाठी लोकांनी पण मला मदत केली, त्या सर्वांचे धन्यवाद. आणि आता या ब्लॉगला मी संपवत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करून या स्वच्छतेच्या कार्याला हातभार लावा, हीच विनंती. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.